या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिक ला आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला नर मला दारातून रोज मारतोय बघा घर पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> बाळा काळजी का। करू का नकोस अशी बाज काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल हा आम तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र विजय कुमार राजेंद्र कुमार मनित कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातली घर आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू समजे मी घ्या आणि या बालिकेचा ठिकाणावर येऊ द्यात लक्षात घेता पुढच्या गुरुवारी सगळे गेल्यानंतर आगे अंगारा वेळ आता लावू नको मागे कुठे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सगळं घरी ता जा तारा तुम्ही मिळा करू नको चूक सुजा भाई या तुम्ही तुम्ही मुंबई ला आलात ना बसा बाबा पुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाले अजून मुलबाळ नाही मला एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावे लागते पण नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगार देतो नीट समावून ठेव आणि काय बोलतो ते देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परिषद पुरी करा या बारीकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेणे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माधुरी करिश्मा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संख्या आणू नको विसरून जाऊ नको वेळ लाईन जाऊ नको पारी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप अरे तुला काय झाली ना बस बस बाबा पुढं बस बाबा मला रात्रीची झोप येत नाही कुस्ती क्रिकेटची सप्लं करतात आणि मी दटून उठतो झोपेतून मला एक काहीच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाला राहतात सगळे व्यवस्थित बस अभूण नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतो पुढे बस असा सगळं ठीक होईल हा आता तुला मी ताई बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवा जय तेंडुलकर आणि कुंभ विनोद पावणे सिने ह्या बाळाची माऊली आणि घरा याच्या वर्षी सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका ठक्का आणि करा माझी सुटका <laughs> बाळा आता इथ आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंद बोल इसके <laughs> बोले मी गावठी आणि चल जा घाई घाई <laughs> माग पुढे पाहू नको वेळ लावू नको चुकांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे पोकतील तुझ्यावर